Good morning. तर आज असा प्लॅन बनला होता की आम्ही शनिशिंगणापूरला निघालो होतो. शनी शिंगणापूरला मध्येच आम्ही नाश्ता करायला थांबलो. मग नाश्ता वगैरे केला. मग त्याच्यामध्ये मी इडली वगैरे आणि इडली उत्तप्पावर आणि थालपीठ वगैरे घेतलेलं. ह्याच्या पुढचं हे सांगतील तुम्हाला.
तर मग अं, माझं असं मत आहे की तुम्ही गेल्यानंतर तेल वगैरे जर काय घेतलेलं असेल तर मग तुमचं तुम्ही डायरेक्ट तिथे देवापाशी नेऊन हे करा, वहा देवाला तिथे गेल्यावरती.
हा.
आणि दुसरी गोष्ट की तिथे पाचशे रुपयाचा पास आहे.
हा.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, पाचशे रुपयाचा तिथे पास आहे. जर तुम्हाला देवापर्यंत जायचं असेल आणि देवाच्या वरती जर तेल व्हायचं असेल तर तिथे पाचशे रुपयाचं तुम्हाला आधी पहिल्यांदा तिकीट काढायला लागतं पर पर्सन, आणि ते घेऊन तुम्हाला तिथे जायला लागतं.
हा.
ते घेऊन जावा आणि त्याच्यानंतर देवाला तिथून जाऊन डायरेक्ट तिथं स्पर्श करून तेल तुम्ही वाहू शकता. आणि आम्ही तरी तेच केलं. आम्ही डायरेक्ट जो ट्रे घेतला होता फुलांचा, आम्ही फुलं तिथं वाहिली, ट्रे तिथंच सोडून दिला आम्ही. काही उपयोग नव्हता. दोनशे रुपयाला ट्रे नाही परवडला म्हणून आम्ही तिथंच सोडला, माघारी पण आणून नाही दिला. त्याच्यानंतर मी आणि माझ्या वाईफने थोडासा फोटोशूट केला. आम्ही तिथे फोटो काढले.
हा.
आम्ही एक दोन चार डझन तरी तिथे फोटो काढले. आणि हे पहा गाईज, घोडा नाचतोय, घोडा नाचतोय गाईज.
एवढे काढले का तेव्हा?
इथे लग्न चालू आहे कोणाचं तरी, घोडा नाचतोय. आणि आता आम्हाला थोडासा लेट झालेला आहे. सी एन जी भरलाय आम्ही आत्ताच. आता आम्हाला जायचंय घरी.
हम्म.
तर सहाशे जवळपास आम्ही सहाशे दहा रुपयाचा सी एन जी भरलाय. आणि आम्ही आता जाता जाताच कुठेतरी जेवायला थांबणार आहे. शनी शिंगणापूरमधून आम्ही बारा वाजून पन्नास मिनिटांना निघलोय. आत्तापर्यंत आम्ही बऱ्यापैकी पन्नास पंचावन्न किलोमीटर क्रॉस केलेला आहे.
हा.
पंचावन्न किलोमीटर तरी आम्ही पुढे आलोय. एक हॉटेल आहे गाईज, नक्की ट्राय करा. संदीप हॉटेल म्हणून आहे, नगरचं स्पेशल हॉटेल आहे. व्हेज आणि नॉन व्हेजसाठी काळा रस्सा त्यांचा फेमस आहे, तर ते नक्की ट्राय करा सर्वांनी.
त्यानंतर ना आम्ही मग शनी शिंगणापूरवरनं रिटर्न येताना रांजणगावचा गणपती पण केला. मग पूजेचं ताट वगैरे घेतलं आम्ही तिथं आणि मग त्याच्यानंतरनं मग दर्शन वगैरे करायला गेलो. तर दर्शन वगैरे छान झालं. त्यानंतर मग जेवायला वगैरे थांबलो. भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.